आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
देवेंद्रजीनी याॅर्कर टाकला, आता षटकार नाही, दांड्या गुल होणार. आमदार प्रवीण दरेकरांचा रहिमतपुरात घणाघात. 25 वर्ष कराड उत्तरच्या जनतेला भूल थापा दिल्या, गावोगावचे पाणी प्रश्न, रस्ते, मूलभूत सुविधा देता आले नाहीत आणि आता मी 5 वेळा निवडून आला आहे, आता षटकार मारणार असं बाळासाहेब पाटील तुम्ही म्हणता, परंतु देवेंद्रजींनी आता यॉर्कर टाकलाय. तुमच्या दांड्या गुल केल्याशिवाय महायुतीचे मनोज घोरपडे गप्प बसणार नाहीत. कराड उत्तरच्या विकासासाठी जनतेनं मनोज घोरपडेंना 50,000च्या मताच्या लीडनं निवडून द्यावं असं आवाहन भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलंय. रहिमतपूर तालुका कोरेगाव येथे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी खासदार उदयनराजे भोसले, पालकमंत्री शंभूराज देसाई, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ, चित्रलेखा माने कदम, भीमराव पाटील, अशोकराव गायकवाड, संपतराव माने, जयवंत शेलार, चंद्रकांत जाधव, सचिन नलवडे, सचिन बेलागडे, सुखदेव माने, वासुदेव माने, निलेश माने, राजेश घाडगे, सतीश इंगवले, समृद्धी बाबा जाधव, सुनील काटकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. मनोज घोरपडे म्हणाले, कराड उत्तरची जनता इथल्या बिनकामाच्या आमदाराला घरी बसवण्यासाठी प्रयत्नशील आहे. आता लोकांनीच ही निवडणूक हातात घेतली असून बिनकामाचा निष्क्रिय आमदार उत्तर कराडमधून बाहेर फेकण्याची वेळ आली आहे. त्यावेळी कराड उत्तरमधील वारकरी संप्रदायाच्या वतीनं विठ्ठल चरणावरील हार मनोजदादांना घालून सत्कार केला व वारकरी संप्रदायाच्या वतीनं पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी सभेला संबोधित केलं. पाहूया यावेळी खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार प्रवीण दरेकर काय म्हणाले ते सविस्तरपणे.
तर महायुतीला पडली मताची कडकी, महायुतीला पडली मताची कडकी, म्हणून आणली त्यांनी योजना बहीण माझी लाडकी. लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला. एक तर तुम्ही कोणाचा विचार केला नाही, माता भगिनींचा कधी विचार केला नाही, शेतकरी वर्गाचा विचार केला नाही, तरुणांच्या बेरोजगारीचा विचार केला नाही. आणि असं असताना मग फक्त भाषणं द्यायचे. आणि त्यात ज्या वेळेस मग अजितदादांसारखा एखादा चांगला नेता त्यांनी सुद्धा एक विचार घेतला की आपण आता ह्यांच्याबरोबर राहिलो, पवार साहेबांबरोबर आणि ह्या लोकांबरोबर राहिलं तर कुठली प्रगती होणार नाही. आजपर्यंत राहिलो, नाईलाज होता आणि त्यांनी चांगला निर्णय घेतला आणि बाहेर पडले. तीच अवस्था झाली संपूर्ण आपल्या एकनाथ शिंदे साहेबांची, ह्यांच्या सर्वांच्या मनात एक जर काय कॉमन असेल किंवा एक केंद्र एक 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 विचार असेल तर तो लोकांचा प्रति आदरभाव व्यक्त करण्याचा केला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिले त्यांच्यापर्यंत योजना पोचल्या गेल्या पाहिजे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाची एक विचाराने एकत्र आलेली ही महायुती आहे, कुठल्या स्वार्थाने एकत्र आली नाही. असंच या संपूर्ण काल वाईच्या सभेत मला कळत नाही की व्यासपीठावरती पवारसाहेब आले, माझे मित्र सध्याचे आमदार आणि उद्याचे सुद्धा भावी आमदार मकरंद आबा, मग कोणीतरी अशीच आता त्यांनी खिशातनं मला माहिती आहे सगळ्यांच्या सगळ्या खाडा म्हणजे सगळ्या थोडी मला माहिती आहे, एकच असतील चिठ्ठी काढायची, पण मी सांगतो ही चिठ्ठी मला येताना एकाने दिली असं ते म्हणाले. आणि मग कोणतरी म्हणालं तिथं त्या सभेत की ह्या गद्दारांचं काय केलं पाहिजे, ह्या गद्दारांचं काय केलं पाहिजे पवारसाहेब. तर पवारसाहेबांनी उत्तर काय दिलं माहीत आहे? त्यांना पाडा पाडा आणि पाडा. अहो हे ह्यांनी प्रगतीच्या मार्गाने चालणारा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर त्या पाठीशी गेले, कारण की त्यांना माहीत आहे की आज आपल्याला लोकांसाठी आपण सेवाभावी वृत्तीने आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. मग जवळपास 50-55 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, तुम्ही पण सत्तेत होता. मग हे अजितदादा किंवा मकरंद आबा किंवा एकनाथ शिंदेना लागू होत नाही, हे लागू होतं तुम्हाला, कारण की 55 वर्ष तुम्ही लोकांच्या भावनाची खिळवाड केला. मग आम्ही काय म्हणलं पाहिजे की महाविकास आघाडीला पाडा पाडा आणि पाडा, कारण ह्या लोकांकडनं त्यांच्या ऐन तारुण्यात जे पवार साहेबांनी केलं नाही तर आता त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती अन्यायसारखं केल्यासारखं होईल.
आपण विधिमंडळातलं माझं भाषण ऐकायला पाहिजे होतं. माझ्या मुंबई बँकेच्या संदर्भात हे सहकार मंत्री बोलत होते, त्यावेळेला मला आमच्या धैर्यशीलनी फाईल दिली होती. बोललो शिवाजी शिक्षण संस्था, अरे सभासद पण झाले नाहीत, ते डायरेक्ट चेअरमन झाले. बोला अशा प्रकारचा बोगस मंत्री आमदार होतो, मंत्री होतो, परंतु आता तुम्ही त्याला त्या ठिकाणी थांबवण्याची आवश्यकता आहे. मला कोणीतरी सांगितलं येताना त्या ठिकाणी मला भाषण त्यांचं दाखवत होतं माझा सहकारी, त्यांनी सांगितलं मी 5 वेळा आमदार झालो, आता त्या ठिकाणी मला षटकार मारायचा आहे, मी षटकार त्या ठिकाणी मारणार आहे. बाळासाहेब पाटील, तुम्हाला माझं सांगणं आहे, तुम्हाला फुलटॉस दिलेला नाही जनतेनं, आपण षटकार मारणार. तुम्हाला आमच्या देवेंद्रजीनी याॅर्कर टाकलाय, तुमच्या दांड्या गुल केल्याशिवाय मनोज घोरपडे आणि इथली जनता त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे. मी महाराष्ट्रात फिरतो, विदर्भात गेलो, मराठवाड्यात गेलो, उत्तर महाराष्ट्रात त्या ठिकाणी गेलो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे पुन्हा आम्हाला महायुतीचं सरकार हवं आहे. उद्या आपलं सरकार येणार आहे, उद्या तुमचं सरकार येणार आहे, उद्या महायुतीचं सरकार येणार आहे. आणि आम्ही जर 2 वर्षात एवढी कामं करू शकतो तर पुढच्या 5 वर्षात काय करू शकतो आपण? पुन्हा या महाराष्ट्राच्या विकासासाठी, कराड उत्तरच्या या ठिकाणी मतदारसंघाच्या विकासासाठी आपण त्या ठिकाणी मतदान आपल्या कमळावर त्या ठिकाणी करा. अरे तू 25 वर्षात विकास बोलतो, माझा रहिमतपूरशी संबंध नाही. माझ्याकडे आपले आमचे काका त्या ठिकाणी आमच्या भारत माझ्या पीए बरोबर आले, बोले काशीद गल्लीमध्ये कुठे हनुमान मंदिर आहे, 15 लाखाचा निधी हवाय. प्रवीण दरेकरनी रहिमतपूरला 15 लाखाचा निधी दिला. तुमच्याकडे येऊन तुम्ही देऊ शकला नाही, प्रवीण दरेकरनी दिला. त्याच्यामुळं आता तुम्हाला घरी बसायचं आहे. आणि त्यामुळं माझी बांधवांनो विनंती आहे, ही निवडणूक तुमची आहे, ही निवडणूक जनतेची आहे, ही निवडणूक युवकांची आहे, ही निवडणूक माझ्या लाडक्या भगिनींची आहे, ही निवडणूक शेतकऱ्यांची आहे, युवा वर्गाची आहे. या भावनेतनं आपण साऱ्यांनी या ठिकाणी काम करावं आणि मनोज घोरपडे यांना 50,000च्या वरच्या मताधिक्यानं कमळावरच्या समोरील बटन दाबून विजयी करा, अशा प्रकारचं कळकळीचं आवाहन मी आपल्याला करतो. आणि तो विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आपल्या राजांसोबत मी आपल्याकडे या ठिकाणी येईल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. अरे छत्रपतींचं नाव घेता, छत्रपतींच्या पुतळ्यावर आमची टीका करता, प्रियांका गांधी तुला छत्रपती पहिलं नीट बोलायला शिक. छत्रपतींचा वंशज आज आमच्या व्यासपीठावर आहे, आमच्या मांडीला मांडी लावून आहे. छत्रपतींचे विचार घेऊन आम्ही या ठिकाणी रयतेचं राज्य चालवतो. त्यामुळे छत्रपतींचे त्या ठिकाणी आम्ही सगळी मंडळी मावळे या ठिकाणी महायुतीला विजयी करू अशा प्रकारचा निर्धार व्यक्त करतो. आणि आपल्या समोर आपले राजे उदयनराजे भोसले यांना मी विनंती करतो की उपस्थित जनसमुदायाला आपण मार्गदर्शन करावं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.